नमस्कार, Pujyanagri न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagri न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा वीज वितरण कार्यालयातील रिक्त पदामुळे शुकशुकाट. सतत वीज पुरवठा खंडित होत असल्याने वीज ग्राहकांत संताप. वीज समस्या कधी सुटणार? पूज्यनगरी न्यूजने विचारला प्रश्न. एका आठवड्यात दुरुस्तीचे कामे करू व रिक्त जागा भरण्यात येतील, अधिक्षक अभियंता आडे यांची माहिती. वीज समस्याची तक्रार ऑनलाईन करा, आडे यांचे आवाहन.
शहरात डी वायसह काय चार अ, अभियंत्याचे आणि काही कर्मचाऱ्याची जागा रिक्त आहे आणि त्यामुळं परांडा शहरासह अ, तालुक्यातील वीज पुरवठा खंडित झाल्यामुळं अ, बऱ्याचशा लोकांमध्ये एक प्रकारचं थोडंसं नाराजगी आहे. त्यासाठी आज तुम्ही परांड्याला भेट दिली, अ, काय करणार आहेत ह्यासाठी थोडंसं?
नाही, आता अ, काल एक जेईची पोस्टिंग झालेली काल एकाचे आणि तीस तारखेपर्यंत बाकीचे उर्वरित जे आहे D Y, regular D Y येणार, ते येणार आहे आपल्याकडे. लाईटिंग अरेस्टर प्रोव्हाइड करतो आम्ही लाईनीवर, पण आम्ही विद्युत पुरवठा तुमचा सुरळीत करायचा आम्ही काटोकाट प्रयत्न करणार आहे. जर तुम्हाला तक्रार जर करायची असेल कुठली तर ऑनलाईन तक्रार करा. काय तर तुम्ही त्या बिलावर आमच्याकडे टोल फ्री नंबर आहे, त्या टोल फ्री नंबरवर गेलं इमिजिएटली ती तक्रार आमच्याकडे होते. काय
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. आता बातमी विस्ताराने. एका आठवड्यात दुरुस्तीचे कामे करून परंडा शहर व तालुक्यासाठी सुरळीत वीज पुरवठा करण्यात येईल व रिक्त जागा जून महिन्याच्या तीस तारखेपर्यंत भरण्यात येतील, अशी माहिती अधिक्षक अभियंता आडे यांनी पूज्यनगरी न्यूजशी बोलताना दिली आहे. शनिवार दिनांक चौदा जून रोजी अधिक्षक अभियंता आडे यांनी परंडा येथील कार्यालयाला भेट दिली. यावेळी परंडा शहरासह तालुक्यातील वीज पुरवठ्याच्या समस्या त्यांच्यासमोर मांडण्यात आल्या. यावेळी आडे यांनी परंडा व सोनगिरी येथील वीज उपकेंद्रांतील दुरुस्त्या तात्काळ करण्याचा आदेश प्रभारी उपकार्यकारी अभियंता बुरुंगे यांना दिले आहे. यावेळी शिवसेना नेते विश्वजित पाटील व शिवसेना ठाकरे गटाचे शहर प्रमुख रईस मुजावर यांनी अधिक्षक अभियंता आडे यांची भेट घेऊन सुरळीत वीज पुरवठा करण्याची मागणी केली. परंडा येथील वीज वितरण कार्यालयातील अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या रिक्त पदामुळे शेतकऱ्यांचे हाल होत आहेत. परंडा कार्यालयात उपकार्यकारी अभियंता एक जागा, कार्यालयातील कनिष्ठ अभियंता एक जागा, सहाय्यक अभियंता एक जागा, सोनारी उपकेंद्रात कनिष्ठ अभियंता एक जागा असे चार अधिकारी यांच्या जागा रिक्त आहे. तर लिपिकच्या दोन जागा व ऑपरेटरच्या दोन जागा यासह लाईनमनच्या जागा रिक्त आहे. अधिकारी व कर्मचाऱ्यांचे जागा रिक्त असल्याने शहरासह ग्रामीण भागात सतत वीज पुरवठा खंडित होत असून लाईन फॉल्ट झाल्यास वेळेत कामे होत नाही. अधिकारी कर्मचाऱ्यांच्या जागा रिक्त असल्यानं शेतकऱ्यांना व वीज ग्राहकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. एका आठवड्यात मेंटेनन्सचे कामे करू असे आश्वासन अधीक्षक अभियंता यांनी दिले आहे. वीज संदर्भात काही तक्रारी असतील तर वीज बिलावरील टोल फ्री नंबरवर तक्रार दाखल करावी असे आवाहन आडे यांनी केले आहे.
अ, काल एक जेईची पोस्टिंग झालेली काल एकाचे आणि तीस तारखेपर्यंत बाकीचे उर्वरित जे आहे D Y regular D Y येणार ते येणार आहे आपल्याकडे. आणि आता जी अ, नवीन आता अ, आपले झाले होते इंजिनियर्स लोकांची जी भरती झालेली आहे त्याचं ते वेटिंग लिस्ट ऑपरेट होणार आहे. मग त्यातनं आम्हाला काही इंजिनियर्स इथे सुद्धा मिळतील परंड्याला आणि परंड्याचा पूर्ण तो विषय तुमचा इंजिनियर्सचा विषय होतील. आणि काही लाईन स्टाफचे माझ्याकडे बाहेर आलेले आहेत, काही रिक्त जागा आहेत लाईन स्टाफच्या, त्यासुद्धा मी काल परवा इथे एक दोन तीन तुम्हाला लाईन स्टाफ इथे मिळतील शहराकरता रेग्युलर. आणि राहिला मेंटेनन्सचा विषय, तर आता मी खास त्याच्याकडे आलो होतो की मला फोन येतात वारंवार लोकांचे परंड्यामधनं, म्हणून मी आज आलो होतो. याच्यामध्ये तुम्हाला एक आठवड्याभरामध्ये सबस्टेशन आणि शहरी भागातले जे लाईन आणि ग्रामीण भागातल्या यांचं सगळ्यांचं मी मेंटेनन्स करून देणार एक आठवड्याभरामध्ये.
म्हणजे एक आठवड्यानंतर मेंटेनन्स झाल्यानंतर म्हणजे हे सततचा खंडित हां.
नाही नाही का, जो वारंवार वीज पुरवठा खंडित होतो त्याचं प्रमाण एकदम कमी होऊन जाईल आपलं. फक्त काय होतं की लाईटनिंग जर झाली त्याला सांगू शकते, ते माझ्या हातात झालं. लाईटनिंग जर विजा जर चालू झाली तर आपण तरी आम्ही लाईटनिंग अरेस्टर प्रोव्हाइड करतो आम्ही लाईनीवर, पण आम्ही विद्युत पुरवठा तुमचा सुरळीत करायचा आम्ही काटोकाट प्रयत्न करणार आहे आमचा. आणि तशा सूचना आता मी आमच्या काही लोकांना दिलेल्या आहेत त्याच्याबद्दल.
Okay, thank you.
आणि कदाचित या मंगळवारी सुद्धा आम्ही मेंटेनन्स, सबस्टेशन मेंटेनन्स आणि लाईन मेंटेनन्स हे नियोजन केलेलं आहे. लोकांच्या बाबतीत आहे की जर तुम्हाला तक्रार जर करायची असेल कुठली तर ऑनलाईन तक्रार करा. काय होतं, तुम्ही त्या बिलावर आमच्याकडे टोल फ्री नंबर आहे, त्या टोल फ्री नंबरवर गेलं इमिजिएटली ती तक्रार आमच्याकडे होते. काय होतं, तुम्ही लाईन स्टाफला यांना फोन टोल फ्रीवर जर केला तर ती तक्रारची दखल घेतली जाते. जोपर्यंत ती तक्रार क्लोज होत नाही, म्हणजे तुमची तक्रार ते निवारण होत नाही तोपर्यंत ती आम्हाला क्लोज करता येत नाही. आणि ती क्लोज झाल्यानंतर तुम्हाला क्रॉस चेक म्हणून मुख्य कार्यालय मुंबईतून सुद्धा तुम्हाला फोन येतो की तुम्हाला तुम्ही तक्रार केली तर तुमच्या तक्रारीचं निवारण झालं का, मग तुम्हाला तिथं सांगायचं हो का नाही. मग तेच आम्ही त्याला मग ज्यांनी जी तक्रार समजा तुम्ही तक्रार केली आणि त्याचं निवारण नाही झाले पण यांनी सांगितलं की मी केलं, तर असा क्रॉस चेक होतो त्याच्यामध्ये. तर टोल फ्री नंबरवर तुम्ही फोन करा, बिलावर आपला टोल फ्री नंबर आहे, त्याच्यावर जर तक्रार केली तर ते त्याचं इमिजिएटली आम्हाला त्याचा मेसेज येऊन जातो.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.